नमस्कार मित्रांनो, आमच्याकडच्या कोंबड्या वाढतच चालल्या आहेत आणि आता जागा कमी पडायला लागली. हे बघा, हे जे आमचं एक्झिस्टिंग झोपडी होती, त्या झोपडीमध्ये आता एवढ्या कोंबड्या आहेत आणि त्यांना आता कायम दिवसभर सावली हवी असते. त्यासाठी बघा, आमच्या ह्या टोकाला आता आम्ही एक नवीन झोपडी बांधायला घेतली. हे बांधण्यासाठी माझ्याकडे काही जुने पाईप पडले होते, हे PVCचे, ते पण मी वापरात आणलेत आणि बांबूही वापरात आणला आहे. तर आणि इथे सेप्टिक टँक आहे आमचा, तर सेप्टिक टँकचा बेस आहे तो पण वापरात आणला आहे. म्हणजे ज्या कोंबड्यांना वर बसायला आवडतं त्या वर बसू शकतील. तर इकडे बघा, दर 2 फुटावर आपण एक बांबू उभा लावला आहे, तसंच दर 2 फुटावर वरूनही लावलेलं आहे आणि मध्ये आडवा पाईप पण आहे आणि आडवे बांबू पण लावलेले आहे. बघा, वरचं नेट आता लावून झालेलं आहे. आमचं जुनंच नेट आहे, आमच्या शेतीत वापरलं जायचं, ते आता इथे वापरतो आहे. आता अजून एक फाटकं ग्रीन नेट होतं आमच्याकडे, ते या साईडने लावून टाकलं. इथून खालून एक 2 फुटाचा गॅप ठेवला आहे, म्हणजे हवा इथून येऊन मागून निघून जाईल. ही पद्धत वापरून शेतातले अगदी जुने बांबू जे असतात, टाकाऊ बांबू असतात, त्यातून सुद्धा तुम्ही खूप सुंदर प्रकारचं शेड बनवू शकता आणि कमीत कमी खर्चामध्ये कुक्कुटपालन करू शकता. तुम्हाला ही आमची पद्धत आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये आम्हाला कळवा आणि ही कशी करायची हे शिकायचं असेल तर तेही तुम्ही कळवा, त्यासाठी मी डिटेलमधला व्हिडिओ बनवेन. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.